बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजाच्या महावितरणचा भोंगळ कारभार कसा आहे बघा. आमच्या हिवरा गडलिंग गावचे भगवान लक्ष्मण खरात यांना सरासरी 500-600 रुपये बिल यायचं. त्यांना अचानक 1,19,000 रुपये बिल आलं, परंतु त्यांना कसल्याही पद्धतीनं या कंपनीने एंटरटेन केलेलं नाहीये. त्यांचं बिल कमी करून 26,000 रुपये आणून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर रामेश्वर रायसिंग चव्हाण नावाचे दुसरे शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा 500-600 रुपये सरासरी बिल यायचं, तर त्यांना अचानक मार्चमध्ये 12,500 रुपये ठोठवून दिलेले आहे. त्यानंतर त्यांनी SR form भरून दिलेला आहे. आमच्या ज्युनियर इंजिनियर त्यांना सहकार्य केलेलं आहे. पुढे जाऊन सिंदखेड राजाला ते जे तिथले तायडे नामक कर्मचारी आहेत, त्यांना मी अनेक फोन केलेले आहेत, 2-3 महिने झालेले आहेत, ते कसल्याही पद्धतीची कारवाई त्याच्यावर करायला तयार नाहीत, त्या तमाम शेतकऱ्यांना न्याय द्यायला तयार नाहीयेत. त्यामुळे माझं त्यांना सांगणं आहे की आता ते संबंधित शेतकरी, मी आणि माझे सहकारी तुमच्या ऑफिसमध्ये आलो तर आमचा येण्या जाण्याचा खर्च, दिवसभराचा रोज आणि मुक्काम पडला तर तो ऍड खर्च तुमच्यावर लागेल. ते व्हायचं नसेल तर त्यांचे कामं मार्गी लावा.